जुनी मिल ट्रस्टच्या सभासदांना पस्तीस वर्षांनी हक्काची जागा मिळणार असून या संदर्भात येत्या नऊ तारखेला सभा होणार आहे, अशी माहिती डॉक्टर संदीप आडके यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जुनी मिल ट्रस्टच्या सभासदांना तब्बल पस्तीस वर्षांच्या कालखंडानंतर हक्काची जागा मिळणार आहे, अशी माहिती जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीचे सचिव संदीप आडके यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जुनी मिल नावाने ओळखली जाणारी the spinning and weaving mill, Solapur spinning and weaving mill नावाची जी काही मिल होती ती एकोणीसशे साठ एकसष्टच्या आसपास बंद पडली आणि ती लिक्विडेशनमध्ये निघाली एकोणीसशे त्रेसष्ट साली. आणि त्याच्यानंतर त्याची जी काही जागा होती, सोलापुरामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याची जागा आहे, तर ती जागा घेण्यासाठी ही आमची ट्रस्ट जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली.
या पत्रकार परिषदेत डॉक्टर संदीप आडके यांनी कामगार नेते तथा उद्योगपती कुमार करजगी यांच्यावर कडाडून टीका केली. या पत्रकार परिषदेस केशव जहागीरदार, दीपक पेंढारकर आदींची उपस्थिती होती.